स्वातंत्र्यसेनानी प्राचार्य भाईसाहेब गोरख उलाजी महाजन न्यू हायस्कूल व शिवराम लक्ष्मण माळी कनिष्ठ महाविद्यालयात छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव निमित्त शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित शिवचरित्र व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक श्री अमरदीप अरुणकुमार महाजन तर प्रमुख व्याख्याते डॉक्टर शिरीष शिंदे Nandurbar, प्रमुख अतिथींमध्ये डॉक्टर गणेश पाटील, श्री विनय पारेख, श्री नरेंद्र माळी, श्री मनीष कलाल व शब्बीर मंसुरी आदी उपस्थित होते. यावेळी प्रथम कैलासवासी प्राचार्य भाईसाहेब गोरख उलाजी महाजन यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे पूजन व अभिवादन करून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. विद्यार्थ्यांनी मान्यवरांसमोर काही नृत्य सादर केलेत व नंतर मान्यवरांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावरील चित्रकला प्रदर्शनाचे उद्घाटन केले. व्याख्यानात डॉक्टर शिरीष शिंदे यांनी शिवाजी महाराज यांच्या जीवनातील विविध प्रसंग सांगून विद्यार्थ्यांना आकर्षित केले.
खरोखर आजचा दिवस माझ्यासाठी तर सोन्याचा दिवस आहे की ज्या शाळेत आपण शिकलो त्या शाळेत पुन्हा एक दिवस जगण्याची संधी मला या लोकांमुळे पुन्हा प्राप्त झाली. आणि त्यातही जास्त आनंद या गोष्टीचा झाला की सुरुवातीला मुलांनी गीत सादर केलं, घोषणा दिल्या, तर थोर पुरुषांची जयंती हा वाद्यांचा गजर तर असलाच पाहिजे, परंतु तो विचारांचा जागर देखील असला पाहिजे. त्या थोर पुरुषांपासून आपल्या जीवनामध्ये आपण काही बदल करू शकतो का? आपल्या आयुष्यातील संकटांना सामोरं जात असताना त्यापासून आपल्याला काही प्रेरणा मिळते.
तर अध्यक्षीय भाषणात प्राचार्य यांनी शिवाजी महाराज यांच्या जीवनाबद्दल विद्यार्थ्यांना माहिती दिली व महाराजांचे गुण अंगीकारावे असे आवाहन विद्यार्थ्यांना केले.
असे आदरणीय डॉक्टर शिरीष शिंदे सर ज्यांच्याबद्दल आम्हाला अभिमान वाटतो आणि फक्त आम्हालाच नाही तर तळोदे शहरातील त्यांचे सर्व जे वर्गमित्र आहेत त्यांनी सुद्धा आज इथे उपस्थिती दर्शवली. मला विद्यार्थी मित्रांना एवढंच सांगायचं आहे की मित्र असे बनवा की जे आयुष्यभर सुखदुःखामध्ये शेवटपर्यंत साथ देतील. आणि म्हणूनच एखादी व्यक्ती जर समजा परिसरामध्ये येत असेल तर त्याच्या भोवती माणसं कशी गोळा होतात हे आपण प्रत्यक्ष साक्षात्कार आपण का पाहत आहोत की ज्या शाळेबद्दल, ज्या शाळेतनं आपण शिकलो, ज्या संस्कारांची शिदोरी घेऊन आपण समाजसेवेसाठी उभे राहिलो, आणि उभे राहत असताना आपल्याला पाठबळ देण्यासाठी आपले मित्र ज्यावेळेस इथे या कार्यक्रमासाठी उपस्थित पाहिले तर तुम्हालाही याचा प्रत्यक्ष असा अनुभव आला असेल.
यावेळी उपमुख्याध्यापक प्राध्यापक श्री BG माळी, इंग्लिश मीडियमच्या प्राचार्या सौ शीतलताई अमरदीप कुमार महाजन, वरिष्ठ लिपिक श्री DP Mahale, प्राध्यापक श्री AL Mahajan, पर्यवेक्षक विज्ञान विभाग प्रमुख प्राध्यापक श्री NS शिंपी, कला विभाग प्रमुख प्राध्यापक श्री SB Magare, सांस्कृतिक विभाग प्रमुख श्रीमती RR Chavan तसेच ज्येष्ठ शिक्षक श्री PV Magare, Shri SS Suryavanshi तसेच विद्यालयाचे शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थिनी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन प्राध्यापक श्री HP Chaudhari यांनी केले तर आभार प्रदर्शन श्री SS Suryavanshi यांनी मानले.